नमस्कार, मी कोकणातून काशीनाथ गोरले, Aanandi Babu YouTube channel यावरून बोलतोय. कुठे जनसुरक्षा कायद्याबद्दल मला वाटतं ह्या कोकणात वाडी वस्तीवर, पिंपळपारावर चर्चा व्हायला लागल्या आणि मला वाटतं आज त्या जनसुरक्षा कायद्याबद्दल जिकडे तिकडे आंदोलनं केली जात आहेत. पण जनसुरक्षा कायदा म्हणजे काय? आज त्या कायद्याचं मला वाटतं नामकरण केलं गेलं. हा कायदा अस्तित्वात होता आणि त्याचा अनुभव आम्ही घेतलाय. कोणाचीही चौकशी न करता ताब्यात घेणं, त्याच्यावर वेगवेगळी कलमं लावणं, त्यांच्यावर लाठीचार्ज करणं, हाच जनसुरक्षा कायदा आहे. याच्या पलीकडे काय आहे? तुम्हाला सांगतो, 2022 साली ज्यावेळी या कोकणात रिफायनरी येणार होती त्यावेळी या कोकणवासियांनी कोकण वाचवण्यासाठी, आपली मायभूमी वाचवण्यासाठी आंदोलन केली आणि त्या आंदोलनात हे सगळे प्रकार घडलेले आहेत. कोणाचीही कशाचीही चौकशी केलेली गेलेली नाही. आपली मायभूमी वाचवणाऱ्या किंवा आपली शेत जमीन वाचवणाऱ्या शेतकऱ्यावर 353ची कलमं लावली गेली. शेकडो लोकांना पोलीस स्टेशनला डांबून ठेवलं, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, लाठीचार्ज झाला. हाच आहे ना जनसुरक्षा कायदा, की याच्या पलीकडे काही आहे? कोणाचीही चौकशी न करता, खरं खोटं न बघता त्याच्यावर कार्यवाही करणे. मी म्हणतो ती रिफायनरी होती, प्रदूषणकारी होती, आमचं जीवन त्या रिफायनरीच्या प्रदूषणामुळे नष्ट होणार होतं, कोकण नष्ट होणार होतं, याच्यासाठी आम्ही आंदोलन केली होती. मग आमच्यावर कार्यवाही का? ओ, ज्यांच्यावर करायची त्यांच्यावर तुम्ही कार्यवाही करत नाहीये. बघा, त्या विधान भवनात तंबाखू मळणारे, रमी खेळणारे, ओ डाळ चांगली झाली नाही म्हणून बनियान टॉवेलवर येऊन त्या वेटरला मारणारे, विधान भवनाच्या पायऱ्यावर मारामारी करणारे, यांची चौकशी केलीत का? त्यांच्यासाठी काय केलं का? त्यांच्यावर जनसुरक्षा कायदा लावला का? आणि त्याच कायद्याला होकार देणारी हीच मंडळी आहे.
ज्यांनी गुन्हे केले तीच मंडळी आहे, तेच नेते, तेच पुढारी आहेत. मग आमच्यावर हा अन्याय का? असा आज प्रश्न या कोकणातल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे. कोकणवासियांनी विचार करणं गरजेचं आहे आणि जर तो आपण विचार केला नाही तर आपण पुढच्या काळात हे कोकण वाचवणं, आपली मायभूमी वाचवणं, आपली शेतजमीन वाचवणं खूप कठीण आहे. ह्या कोकणवर कोणाची तरी वक्रदृष्टी आहे आणि या वक्रदृष्टीमुळेच कोकण उद्ध्वस्त करायचं हेच चालू आहे. कुठे डोंगर राहिले, नद्या भरल्या गेल्या आहेत, नद्यावरून सुद्धा भराव टाकले गेलेत. मग हे जर आपल्याला वाचवायचं असेल तर हा जनसुरक्षा कायदा लागू करणार. हा कायदा होता, त्याला आता फक्त नामकरण द्यायचं आणि लोकांमध्ये भीती पसरवायची. मला वाटतं, मला माहीत असलेल्या गोष्टी फक्त मी सांगितल्या की विधान भवनात तंबाखू मळला जातो, त्याच्यानंतर रमी खेळली जाते, पायऱ्यावर मारामारी केल्या जातात. मग त्याच्यापेक्षा काही प्रकार आणखी घडत पण असतील पडद्याच्या आड, कोण सांगेल. हे सगळं पाहिल्यानंतर माझ्या एक विषय लक्षात आला. आमच्या एक कोकणात भजनी बुवा होते आणि भजनी बुवा भजन व्हायच्या अगोदर 4 पेग मारायचे. कधी कधी भजन चालू, त्या खुर्चीवर बसणं म्हणजे पेटी वाजवायला बसणं सुद्धा कठीण. लोक त्यांना उचलून खुर्चीवर बसवायची आणि एकदा का खुर्चीत बसले की मग मात्र त्यांचा कोण हात धरायचा नाही. सुंदर भजन करायचे, कोणाला संशय येणार नाही. असं तर काही चाललेलं नाही ना. जनतेनं विचार करणं गरजेचं आहे, कारण हा जनसुरक्षा कायदा म्हणजे एक असुरी कायदा आपल्यावर लादला जातोय. आम्हाला तर आता संशय वाटतोय की ह्या लोकशाहीच्या आड राहून तुम्ही दडपशाही करता, तुम्ही हुकुमशाही करता आणि या हुकुमशाहीमुळेच आज महाराष्ट्र, हे कोकण सगळं बर्बाद होतंय. तर मी कोकणवासियांना आणि महाराष्ट्रातील जनतेला एकच नम्र विनंती करेल की या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. या जनसुरक्षा कायद्याबद्दल आपल्याला पेटून उठावंच लागेल की हा जनसुरक्षा कायदा आपल्याकडे येता कामा नये आणि जनतेचे हाल होता कामा नयेत. एवढंच मी तुम्हाला सांगेन. सर्वांनी या गोष्टीचा नक्की विचार करा. धन्यवाद.